श्री स्वामी समर्थ. makar sankrantiला सुवासिनी ह्या नवीन बांगड्या का भरतात? बांगड्याचे महत्त्व आणि नियम. बांगडी हा एक महिलांचा अलंकार आहे. महिलांना 16 शृंगारापैकी काही अलंकार हे असतातच. त्यापैकी म्हणजे बांगडी, टिकली, नथ किंवा मोरणी, मंगळसूत्र, जोडवी हे तर प्रत्येक सुवासिनीच्या शृंगारात असतंच. त्याशिवाय सुवासिनीचा शृंगार पूर्ण होत नाही. प्रत्येक महिलेला हा सगळा शृंगार करायला आवडत असतो. जरी रोज सगळ्या महिलांना हा शृंगार नसतील करत, पण सणासुदीला हा सगळा शृंगार महिला करतात. बांगड्या हा खूप महत्त्वाच्या असतात. त्या महिलांच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. महिलांनी काळा रंग सोडून सगळ्या रंगाची बांगड्या त्या घालू शकतात. काळ्या रंगाच्या बांगड्या महिला शक्यतो घालत नाहीत. महिलांसाठी हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या शुभ मानल्या जातात. हिरव्या रंगाच्या बांगड्या जर महिलांनी घातल्या तर त्या महिलांना बुध ग्रह हा प्रसन्न होत असतो. त्यामुळे हिरव्या बांगड्या ह्या घातल्या जातात. एखाद्या मुलीचं लग्न ठरलेलं असेल तर त्या मुलीला हिरव्या रंगाचा चुडा हा घातला जातो. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या शुभ मानल्या जातात. आजकाल महिला ह्या काचेच्या बांगड्याऐवजी प्लास्टिकच्या बांगड्या वापरतात, पण काचेच्या बांगड्या ह्या नेहमी हातात घालाव्यात, पण त्याचा तोटाही होतो. काचेची बांगडी जर घालताना फुटली तर आपल्या हाताला लागू शकते. त्यामुळे प्लास्टिकच्या बांगड्या असल्या तरी चालतात, पण एकतरी काचेची बांगडी ही असावी. महिलांनी बांगडी का घालावी असा प्रश्न हा सगळ्यांनाच पडत असतो. तर बांगड्या घातल्यामुळे महिला चालताना बांगड्यांचे घर्षण होते, तसेच त्या बांगड्यांचा आवाज येतो. त्यामुळे आपलं घर किंवा हे सकारात्मक होत असते, तसेच घर हे प्रसन्न होते. महिलांच्या मासिक पाळीच्या समस्या कमी होतात आणि महिलांची पाळीही नियमित येण्यास मदत होते. तसेच बीपीचा देखील त्रास कमी होण्यास मदत होते. महिलांनी बांगड्या ह्या घातल्या पाहिजेत. बांगड्या न घातल्याने आत्ताच्या महिलांना हे सगळे त्रास होण्यास सुरुवात झाली आहे. आधीच्या काळात महिलांना कधीही कोणते आजार झाले नाहीत, का तर त्या सगळं शृंगार करत होत्या. मकर संक्रांत हा नवीन वर्षातला पहिला सण असतो. तसेच महिला ह्या सणांच्या दिवशी नवीन बांगड्या घालतात. तसेच मकर संक्रांतीतील लाखेच्या बांगड्या ह्या घातल्या जातात. मकर संक्रांतीला लाखेचा चुडा घालण्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे या संक्रांतीला तुम्ही लाखेचा चुडा हा नक्की घालावा. लाखेचा चुडा हा गरम करून घातला जातो. लाखेचा चुडा घालताना असं म्हणतात की लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, असं म्हणतात. महिला हा चुडा घालतात. तर महिलांनो, तुम्ही या मकर संक्रांतीला नक्की हा लाखेचा चुडा घाला. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.